हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होतंय आणि या हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर महायुती सरकारचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत, दादा भुसे आणि अजित पवार गटाच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेले आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी या संदर्भात एक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलं असल्याचं सांगितलं आणि दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी हे सगळे आरोप फेटाळले आहेत. राऊतांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशारा आरोग्यमंत्री सावंतांनी दिलाय. बघूया.
अधिवेशनाच्या तोंडावर राऊतांच्या टार्गेटवर आरोग्यमंत्री तानाजी सावंतांकडून लूटमार आणि भ्रष्टाचार असा राऊतांचा आरोप. आरोग्य अधिकाऱ्यांना बॉसला खंडणी द्यावी लागते अशी राऊतांची टीका. आरोग्य खातं कात्रजच्या कोंडीत आहे असं मुख्यमंत्र्यांना लिहिलं पत्र. तर राऊतांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर देणार अशी तानाजी सावंतांची प्रतिक्रिया. हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर महायुती सरकारच्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत संजय राऊतांनी अजेंडा सेट केलाय. राज्यात आरोग्य खात्यात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार सुरू असल्याचं पत्रच राऊत यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलंय. आरोग्य खात्यात बदली आणि बढतीचे व्यवहार कसे होतात याचे साडेतीन हजार पुरावेच या पत्रात दिल्याचा त्यांनी दावा केलाय. आरोग्य खात्यात बॉसला खंडणी, वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पोस्टिंगसाठी पन्नास कोटी उकळले, उपसंचालकाच्या निवडीनंतर नियुक्तीसाठी पन्नास लाखांची मागणी, बारा कनिष्ठ अधिकाऱ्यांना सिव्हिल सर्जन पद यासाठी मोठा गैरव्यवहार, योजना लागू करण्यासाठी खासगी रुग्णालयांकडून प्रति बेड एक लाख, वसुलीसाठी विशेष एसडीओची नियुक्ती करण्यात आली, बोगस लाभार्थी दाखवून कोट्यावधी रुपये संबंधित मंत्र्यांपर्यंत. वाशिम, बुलढाणा जिल्ह्यात सी एस कॅडर नसलेले दोन सिव्हिल सर्जन. आरोग्य खातं कात्रजच्या कोंडीत गुदमरतंय, चौकशीची मागणी.
आता मी एक राज्यसभा सदस्य म्हणून हे पत्र लिहिलं आहे, माझ्या अधिकारात पत्र लिहिलं आहे. या पत्राचं जर उत्तर मला आलं नाही किंवा कारवाई झालेली दिसली नाही तर मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठा स्फोट मला करावा लागेल.
ललित पाटील प्रकरणात दोन मंत्री असून नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्यावरही त्यांनी आरोप केलेत.
एक मंत्री नाही तर दोन मंत्र्यांच्या त्याच्यामध्ये सहभाग आहे. हा विषय आरोग्य खात्याशी आहे म्हणून त्या मंत्र्यांचा संबंध असायला पाहिजे आणि दुसरे नाशिकचे पालकमंत्री यात आहेत का सहभागी, याची चौकशी व्हायला पाहिजे. या दोन मंत्र्यांच्या संगनमताशिवाय हे इतकं मोठं रॅकेट होऊ शकत नाही. तुम्ही मुख्य बॉसपर्यंत पोहोचा. तुम्ही फक्त ही रंगसफेदी करताय. ससूनच्या वैद्यकीय अधिकाऱ्याला अटक, जेलच्या डॉक्टरांना अटक, त्यांना हे करायला सांगितलं कोणी? ते हुकमाची ताबेदार आहेत.
राज्यात शिंदे गट आणि अजित पवार गटाचे मंत्री लूट करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर एखादा मंत्री नाही तर सगळं मंत्रिमंडळच भ्रष्ट असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय.
आपल्या नेमणुकीसाठी, बढतीसाठी, बदलीसाठी, पदासाठी याचा एक तक्ताच त्यांच्याकडे पाठवून दिलेला आहे. काय करणार राज्याचे मुख्यमंत्री? कारवाई करणार आहेत? भ्रष्टाचारावर बोलणार आहेत? हे फक्त आरोग्य खात्यामध्ये नसून अजित पवार गट आणि शिंदे गटाचे जे जे मंत्री आहेत त्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये फक्त अशा प्रकारची दरोडेखोरी सुरू आहे.
या भ्रष्टाचारी राज्य आणि गुन्हेगारांचं राज्य असं दोन राज्य निर्माण करण्यामध्ये या सरकारला यश आलेलं आहे. पण महागाई कमी करण्यात नाही, बेरोजगारी कमी करण्यात नाही आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यामध्ये यांना यश आलं नाही. त्यामुळे भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी तर नंबर एकच आहे, पण याच्यामध्ये नंबर एक या सरकारने करून ठेवलेला आहे.
Sanjay Raut यांच्या आरोपांना महायुती सरकारकडून उत्तर देण्यात आलंय. राऊतांनी हे पत्र मुख्यमंत्र्यांना भेटून का दिलं नाही असा सवाल संजय शिरसाट यांनी केलाय. तसंच हे पत्र कसं पाठवलंय असा प्रश्नही त्यांना विचारलाय. तर राऊतांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर देण्यात येईल असं तानाजी सावंत म्हणाले.
पार दिल्लीपर्यंत चकरा मारता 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 पार त्या शरद पवारच्या सिल्वर ओकवर जाता. एक पत्र घेऊन जर मुख्यमंत्र्याच्या हाती जर दिलं असतं तर त्याला वेटेज आलं असतं. आता पत्र पाठवले, कुरिअरनी पाठवलंय का ईमेलवर पाठवलंय का व्हॉट्सअपवर पाठवलंय याची काही कल्पना त्यांनी दिलेली नाही.
गंभीर आरोप संजय राऊतांनी केलेला आहे तुमच्यावरती.
हा केलंय त्याचं माझ्याकडे आलंय पत्र त्याची. आता उद्या अधिवेशन चालू होतंय. माझ्या घरातलं सुनुबाई ॲडमिट आहेत थोड्या, मी तिकडे निघालोय आम्ही. त्याच्यावरती सविस्तर उद्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या प्रत्येक पॉईंटला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.
हिवाळी अधिवेशनाच्या तोंडावर संजय राऊतांनी केलेल्या या आरोपांमुळे अधिवेशनात विरोधक आक्रमक राहतील हे स्पष्ट झालंय. राज्य सरकारमध्ये मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचा नॅरेटिव्हही विरोधकांकडून सेट करण्याचा प्रयत्न होत असल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आता या आरोपांची चौकशी जाहीर करून वेळ मारून नेणार की राऊतांना थेट प्रत्युत्तर देत विरोधकांना अंगावर घेणार हे पाहावं लागणार आहे. कारण काहीही केलं तरी त्याचे साईड इफेक्ट ठरलेले आहेत. त्यात ही चौकशी तर आरोग्य या सतत वादाच्या भोवऱ्यात सापडणाऱ्या खात्याचीच आहे. दिल्लीहून प्रसन्न जोशी, नागपुरातून जितेंद्र शिंगाडेसह संदीप साखरे, pudhari news.